सध्या परिस्थिती अशी झाली की एकतर पाऊस काळ कमी, सगळं ढगाळ वातावरण आहे आणि दरवर्षी दोन तीन वर्षी शेतकऱ्याला गोगलगायनं जोडपिलं. गोगलगायचा प्रादुर्भाव नाही, पण ही हिरव्या आळीचा असा प्रादुर्भाव झाला आहे की सगळे झाडाची पानं बिनं तर नुसते काड्याच राहिल्या त्या सोयाबीनला. तर पाऊस कमी आणि हे नुसतं दु- दुर्कट वातावरण आहे, ढगाळ वातावरण, त्याच्यामुळं आळीचा जोर वाढला आहे. आणि एकवीस दिवसानं जी पहिलं आपण एकवीस बावीस दिवसाच्या मोरी फवारणी करत होतो, ते आज दहा बारा दिवसातच फवारणी करावी लागायला लागली. डोबणं डो डोबायच्या आधीच फवारणी करावी लागली.
आणि आळ्याचा भरपूर जोर आहे, त्यामुळे चार फवारा इजी होते. एक तर लाईटीची वेळ नाही, पाणी गावातून आणावं लागतं आहे, शेताने लाईट टायमिंगला येत नाही, पुन्हा फवारल्याशिवाय तर मार्ग नाही, फवारल्याशिवाय तर काय धानाला येणार नाही. आळ्या पडायचं म्हणजे एक तर मिरगी पेर झालेली आहे आणि पाऊस बी जेवढा जोर नाही पावसाचा, बारीक तुषार पडते इग्नवणी, त्यामुळे आळ्याचा जोर येते.
हं. आळ्याला किती किती टक्के नुकसान होतं सध्या तरी?
सध्या तर माझ्या अंदाजानं तीस ते चाळीस टक्के तर आळ्याने बुकणा केलेला आहे सोयाबीन.
हे माझं पाच एकर क्षेत्र सोयाबीनचं आहे. यंदा खरीपाला पाऊस चांगला झाल्यामुळं लवकर पेरणी झाली आणि परत पावसाची उघाड दिली आणि आळीचा प्रादुर्भाव जास्त झाला. पानगुंडाळी आळी भरपूर प्रमाणात आहे, त्यामुळे पंधरा ते सोळाव्या दिवशी फवारणीची गरज भासत आहे. ही पूर्ण सोयाबीन किडलेल्या स्वरूपात आहे, त्यामुळे यंदा सोयाबीनचा खर्च वाढणार आहे. चार फवारण्या सरासरी घ्याव्या लागणार आहे त्या सोयाबीनला.
एका फवारणीला खर्च किती येतो एकरी साधारण?
एका फवारणीला चार हजार रुपये खर्च आहे, चार ते पाच हजार रुपये सरासरी खर्च तर वाढणारच आहे, कारण की आळ्याचा अटॅक भरपूर आहे यंदा. लहान वयातच आता ही पंधरा ते सोळा दिवसात सोयाबीन आहे, तरी बी आळ्याचा अटॅक भरपूर आहे, पानं किडलेली आहे ती सगळी.